नमस्कार मित्रांनो, एक धक्कादायक घटना पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकात घडली आहे. एका तरुणीवर बसमध्येच अत्याचार करण्यात आला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत नक्की काय घडलं, आरोपी कोण आहे आणि पोलिसांची कारवाई काय चालू आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. पीडित तरुणी फलटण येथे जाण्यासाठी स्वारगेट ST स्थानकात बसची वाट पाहत होती. त्यावेळी आरोपी दत्तात्रय गाडे यांनी त्याला मदतीच्या बहाण्याने फसवले आणि शिवशाही बसमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला. या घटनेनंतर तो फरार झाला आणि पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम सुरू केली आहे. दत्तात्रय रामदास गाडे, वय 35, हा शिक्रापूरचा रहिवासी आहे. त्याच्यावर याआधी अनेक गुन्हे दाखल झाले आहेत आणि तो सध्या जामिनावर बाहेर होता. पोलिसांच्या माहितीनुसार तो एक सराईत गुन्हेगार आहे आणि यापूर्वीही महिलांवर अत्याचाराचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. घटनेनंतर पोलिसांनी स्वारगेट बस स्थानकातील CCTV footage तपासले आणि आरोपी ओळखला, पण सध्या 13 पथके त्याच्या शोधात तैनात आहेत. पुणे पोलिसांनी आरोपीबद्दल माहिती देणाऱ्यास 1 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. त्याच्या संभाव्य ठिकाणांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी ड्रोनचा वापर सुरू केला आहे आणि महाराष्ट्रभर लुकआउट नोटीस जारी केली आहे. या घटनेनंतर राज्य सरकारवर टीका झाली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ST स्थानकांमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवण्याचे आणि सर्व बसेसमध्ये CCTV बसवण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रकरणाची दखल घेत राष्ट्रीय महिला आयोगानेही तपास अहवाल 3 दिवसात सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेमुळे लोकांमध्ये मोठा संताप आहे. सोशल मीडियावर जस्टिस फॉर स्वारगेट विक्टीम हा हॅशटॅग ट्रेंड होत आहे. महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. लोकांना सरकारकडून आणि पोलिसांकडून कठोर कारवाईची अपेक्षा आहे. या प्रकरणात काही नवीन माहिती समोर आली आहे. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटींवर भाष्य केलं आहे. त्यांच्या मते ST महामंडळाच्या मार्फत नेमण्यात आलेल्या खासगी सुरक्षा रक्षकांच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडली आहे. पोलिसांनी कोणतेही दुर्लक्ष केलेले नाही असे त्यांनी स्पष्ट केले आहे. तपासाच्या अनुषंगाने पोलिसांनी आरोपी दत्तात्रय गाडेच्या मूळगावी शिरूर तालुक्यातील गुनाट येथे ड्रोन आणि श्वान पथकांच्या मदतीने शोध मोहीम सुरू केली आहे. ऊसाच्या शेतांमध्ये त्याच्या लपण्याची शक्यता असल्याने 100 अतिरिक्त पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. या घटनेनंतर भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी स्वारगेट बस स्थानकात आंदोलन केले. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या भेटीदरम्यान घोषणाबाजी केल्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणातील आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत आणि सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटींवर उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आलं आहे. या असल्या गोष्टी वारंवार घडू नयेत यासाठी भविष्यात काय करायला हवं ते पाहूया.
महिलांच्या सुरक्षेसाठी सार्वजनिक ठिकाणी अधिक पोलीस गस्त असावी. बस स्थानकांमध्ये CCTV आणि सुरक्षा रक्षक तैनात करावे. सरकारी परिवहन व्यवस्थेत महिलांसाठी अधिक सुरक्षिततेच्या उपाययोजना असाव्यात, जसे की महिला सुरक्षा कक्ष आणि तक्रार नोंदणीसाठी तत्काळ हेल्पलाईन सुरू करणे. ही घटना अत्यंत संतापजनक आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा व्हावी अशी जनतेची मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात सरकार आणि पोलिसांनी अजून काय करायला हवं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.